इथल्या पाच पंचवीसांच्या तरुणांच्या मनात आलं नाही व्यसनमुक्तीचा कार्यक्रम देऊया, तरुणांना धर्म संस्कृती राष्ट्रासाठी एकत्र आणूया. आज देशभरात एवढ्या हिंदुत्ववादी संघटना असतील, मंडळ असतील, संस्था असतील, हे काम करतात. ह्या कामाच्या वेळी हिंदू कधी जातोय? अडचण आली की जातोय. एखाद्याची मुलगी लव जिहादमध्ये एखाद्या मुसलमानाला पळून न्यायला लागते, त्या हिंदूला कळते की हिंदुत्ववादी संघटना कुठली आहे, माझी मुलगी गेल्या मदत करा. मुलगी पळून जायच्या अगोदर आम्ही बोंबलून रस्त्यावर कार्यक्रम घेत होतो, त्या हिंदूला वाटलं नाही अरे ही आमच्या धर्माचं काम घ्या करायला लागल्या, आज ना उद्या मला धर्मासाठी या तरुणांची मदत होईल, त्या तरुणा तरुणांच्या कार्यात मी सहभागी होऊया, असं त्या बाबाला वाटलं नाही. त्या पोरगीला ह्या धर्म कार्यात लावून देऊया असं त्या बाबाला वाटलं नाही. पण घरावर अन्याय झाला, एखाद्या मुसलमानाने झाडा जागा हडप केली की त्यावेळी त्या हिंदूला वाटलं तुम्ही हिंदुत्वादी संघटना आहे, तुम्ही हिंदूंचं मदत करत नाही, आम्ही काय ठेका घेतला काय तुमचा मदत करायचा, तुम्ही धर्मासाठी केव्हा लढणार आहे? हिंदुत्वादी जे काम करतात त्यांना काय घरं वगैरे नसणार आहेत का? त्यांची जबाबदारी काय तर आहे ना, त्यांना काय घरातल्या रिकामा सोडणार नसणार आहे. फक्त आपण समाजाला त्यांच्या कामाबद्दल जागा करणं ही काळाची गरज आहे.